नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता दोन महिन्याचे मानधन तीन हजार रुपये लवकरच जमा होणार आहेत, कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. राज्यात सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस असल्यामुळे त्यावेळी माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीस चे अर्थसहाय्य लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले नाही. त्यामुळे आता सदर प्रलंबित असलेले अर्थसहाय्याचे वितरण योजनेतील लाभार्थ्यांना डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे मानधन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी आता मंजुरी दिलेली आहे. तर ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे मानधन संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. तर या संदर्भातील मित्रो हा आहे महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. हा शासन निर्णय आपल्याला आणखी सविस्तर जाणून घ्यायचा असेल तर शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरून आपण हा शासन निर्णय आणखी सविस्तर जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये जे मानधन वितरित करण्यात आलेले नव्हतं, म्हणजेच ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याचे मानधन तीन हजार रुपये जे वितरित करण्यात आलेले नव्हते ते ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा केले जातील.
तर बऱ्याच जणांचा मित्र हा प्रश्न होता, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला होता की ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे मानधन अजूनपर्यंत आमच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही, कधी जमा होईल? तर आता मित्र हो, या संदर्भातील ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.